Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
किंवा तुझे हाल काढले किंवा जे जे संकट पेलले आई वडील असताना, म्हणजे हा ते जे होते हाल सुरुवातीला लाख शांतता होते,
कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज गणपती बस काल गणपती बसले तर आज दुसरा दिवस आहे. गणपती गणपती गणेश चतुर्थी काल झाली, तर आज गणपती बसव बसून दुसरा दिवस आहे गणपती बसल्यापासूनचा.
या वयात म्हणजे ते तुला त्या काळातले होते हाल.
तर माझी ती झाली आहे पूजा, आरती सगळं पार पडले माझं.
हे महिन्याला एक लक्ष होणार, दोन लक्ष होणार, घेता येतं
हे बघा, बघा आमचा गणपती तुम्हाला दाखवते जवळून कसं आहे बघा बरं, कमेंट्समध्ये सांगा.
त्या काळात. काही काय सगळ्यांचे
आणि आता महालक्ष्मी हा हे डेकोरेशन महालक्ष्मीसाठी केले मागे. <clears throat> हे दोन्हीकडे आता दोन्ही साईडला महालक्ष्मी बसतील. मंगळवारी आव्हान आहे गौरींचं.
सुखात म्हणजे हा सुखात म्हणजे असे सुखात सुखात
काही जण गौरी म्हणतात. आमच्याकडे आम्ही सोलापूरच्या साईडचे असल्यामुळे आम्ही महालक्ष्मी म्हणतो.
त्या लोकांचे तर आता हाल झाले, सगळं केलं वैभव त्या काळात, दुखणं लागले तर त्यांचे हाल काय असतील हे डोळ्यासमोर.
तर पहिल्यापासून तोंडात बसलेले महालक्ष्मी येणार, महालक्ष्मी येणार, म्हणजे महालक्ष्म्या असं आहे. तर चला असो, प्रत्येकाची बोलण्याची म्हणजे बोलण्याची पद्धत वेगळी, एकच असतं गौरी काय आणि महालक्ष्मी काय. तर काल मी केलेत बघा लाडू करंजा केले, तर आज करणार आहे मी, ह्याच्यावरनं कळेल तुम्हाला चकली. तर हे चकलीचं मी भिजवून ठेवलेलं आहे, याच्यामध्ये पीठ बघा, हे बघा चकल्यांचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता मी करणार आहे चकल्या. आता आमचा नाश्ता झालेला आहे, आता साडेदहा वाजलेत बघा. आणि पोळ्या करून ठेवल्यात मी, आणि ही भाजी पण निवडून ठेवली, फक्त भाजी करायची राहिली. आता मी ती थोड्या वेळाने करून पहिला मी करणार आहे चकल्या.
त्या वयात मला माझ्या म्हणजे मी फॅमिलीला
का तर <clears throat> चकलीला लागणार आहे मला एक तास तर लाग लागेलच चकली करायला.
प्रत्येक जबाबदाऱ्या पार पडून
केव्हाच मी आधण घेऊन त्याच्यामध्ये पीठ टाकून तीळ, हिंग, तिखट, मीठ आणि मोहन हे सगळं टाकून मी आता तिंबलेले आहे. तर आता मी करते बघा चकल्या. चला तर मग आता तुमच्याकडे पण गणपतीची पूजा आरती झाली असेल किंवा त्याची गडबड चालू असेल मित्रमैत्रिणींनो, तर असंच चालू राहतं.
त्या वयात ताकद काढा तुमच्या बापाने
सणवार म्हणले की गडबड चालूच असते आणि सगळं होईपर्यंत टेन्शन असतं. आपल्या घरी गणपती महालक्ष्मी आहेत म्हणल्यानंतर करेपर्यंत तर टेन्शन असतं. होईल होतं सगळं व्यवस्थित, पण सगळं होईपर्यंत टेन्शनही असतं सगळ्यांना. चला तर मग मी आता करते चकल्या.
खरं सांगा, ह्या क्षेत्रात काम करतो, पण स्वतःला कधीही कमी लेखायचं नाही आयुष्यात, ही गोष्ट लक्षात ठेव.
आज नाही बसत, मंगळवारी येतात. मंगळवारी, आज आहे रविवार. आमच्या सासूबाई विचारतात आज महालक्ष्मी बसतात का?
समोरचं किती जरी छापरीवाला आला ना, हातात पैसे पाच तोळ्याचं कडेल गळ्यात दहा तोळ्याचं हे, नाही नाही सांगतो तुला मी, तू तुझ्या घरी, मी मी पण माझ्या.
आज आहे रविवार काकू. रविवारी कसं काय महालक्ष्मी आहेत? मंगळवारी महालक्ष्मी आहेत.
क्षेत्रात काही कमी नाही.
मंगळवारी, आज आहे रविवार बघा, उद्या सोमवार.
त्यामुळं अजिबात डरायचं नाही, घाबरायचं नाही, कसं घाबरायचं बघ. सतरा भूत माणसाने टाकत नाही कधी घेऊन तू केलेलं आहे ह्याच्यापूर्वी, मला अनुभव सगळं.
आणि मला आज भरपूर कामं आहेत, इतकी कामं आहेत, खूप कामं राहिलीत.
हा, तू बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये काम करता काय झकमारी केली, किती हेल्पमध्ये मारले का काय काय केलं, सगळं मला माहिती त्यावेळेस.
मग अजून सूत हे करायचे, दोरे करून ठेवायचे आहेत, माळा वस्त्र, खूप काम आहेत.
त्यामुळं कमी स्वतःला नाही समजायचं.
आणि आमच्याकडे ना पितळी महालक्ष्मी आहेत, त्याच्यामुळे ते पितळी महालक्ष्मी मला रंगवायचे आहेत, घासून घ्यायचे आहेत.
कसं आपण होतं व्यवस्थित. प्रश्न खूप निर्माण होतो, कुणाचा लगेच होतो, कुणाचा थोडा उशिरा होतो.
मला ते बाहेर मी एक वर्षच फक्त बाहेर रंगवायला दिले होते, मला काही एवढे व्यवस्थ व्यवस्थित नाही वाटले, तर एकच वर्ष फक्त बाहेर दिले.
होतं मात्र ते काय करायचं तर वीस लाख हा, सगळं वैभव आता तुझ्या बायको सोन्यासारखी मुलं चांगले सगळे.
आता मी मी घरीच रंगवते, किती वर्ष झाले आता बघा. आता बघा, पहिला मी आज चकल्या चकल्या करणार आहे.
पन्नास साठ पण या साईडला मिळेल जिथं थोडी डिमांड कमी आहे अशा गोष्टी.
तर
हा,
तेल टाकले कढईमध्ये. आता तेल गरम होईपर्यंत त्याच्यामध्ये सोऱ्या धुवून घेतल्या आधीच मी.
नाही नाही, प्रॉपर्टी
आणि बघा पीठ घातलेले आता मी चकल्या करते.
हा करतील ना आता आपोआप करतील. एकदा ते अनुभव आला ना सगळा की हम्म. हम्म. हो.
हे बघा,
नाही नाही, आता आम्ही नाही का मग ते सेट व्हायच्या हिशोबानेच प्लॅनिंग केलं ना सतरापासून. लागतात ना पुण्यात, लागतात ना पुण्यात भरपूर जॉब आहेत, करणाऱ्यासाठी भरपूर आहे. हम्म. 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 अच्छा. हम्म. हा. हम्म. हो हो.
हे बघा, असे मी ताटात आत्ता करून घेतले, तोपर्यंत तेल गरम होतं.
चालेल.
आणि मी आता चकल्या करून झाल्यानंतर तुम्हाला भेटते.
हा.
बघा आता एवढंच पीठ राहिलेलं आहे, होत आलेले आहेत, आता चकल्या होत आलेले आहेत.
हा बोला. आज रविवार, उद्याच द्यावं लागणार. हा, मग उद्या देतो, चालेल ना? चला. ओके.
झालं आता थोडंसंच राहिलं, शेवटचं शेवटचंच घाण राहिलेलं आहे आता. आता होत आलेलं आहे. मी म्हणलं नाही का एक तास लागतो त्याला, चकल्या तळायलाच वेळ लागतो. माझी लेक मला ओरडती, घरी कशाला करती मम्मी, घरी कशाला करती, तुला विकत आणून देते. पण नाही, आपल्याला ती सवय लागलेली असते. आणि होतं माझ्याकडे पीठ, चकलीचं पीठ होतं माझ्याकडे, त्याच्यामुळे मी केले. आता आता आहे तुम्हाला दाखवते आमच्याकडे पितळी मुखवटे कसे आहेत आणि त्याला कसं रंगवायचं. तर आता हे हे झाले ना थोड्या वेळाने ते करावं लागेल मला आता काम. झालं, थोडंच राहिले, शेवटचंच घाण आहे. त्याला दाखवू का चकल्या कशा झाल्या? बघा अशा अशा कुरकुरीत झाल्यात. चला आता हे बघा माझ्या आता चकल्या झालेल्या आहेत. तर या सगळेजण चकली खायला, महालक्ष्मींना या सगळेजण. चला तर मग भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.